नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. यंदा उत्पादन घटलं, मात्र आपल्या शेतकऱ्यांना भाव कमीच मिळतोय. पण दुसरीकडे विदेशातून होणारी आयात ही मोठ्या प्रमाणात वाढली आहे. नवा हंगाम सुरू झाल्यापासून आतापर्यंत देशात कापसाची आयात 3 पटीनं वाढली आहे, म्हणजे तिप्पट झाली आहे. देशातलं उत्पादन घटल्यानं यंदा आयात वाढण्याची शक्यता आहे आणि निर्यात कमी होणार आहे. मात्र उत्पादन कमी होऊन देखील आपल्या शेतकऱ्यांना अपेक्षेप्रमाणे अजून तरी भाव मिळत नाहीये. कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया अर्थात CAIनं आपला डिसेंबर महिन्याचा देशातील कापूस उत्पादन आणि वापराचा अंदाज नुकताच जाहीर केला आहे. डिसेंबरच्या अंदाजात देखील CAIनं देशातील कापूस उत्पादन गेल्या वर्षाच्या तुलनेत 7% कमीच राहील असं म्हटलेलं आहे. देशात 302 लाख गाठी कापूस उत्पादन होणार आहे असं CAIचं म्हणणं आहे. म्हणजे नोव्हेंबरमध्ये जो अंदाज दिला होता तो देखील सध्या कायम ठेवलेला आहे. आता ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या 2 महिन्यांमध्ये देशातील बाजारात 69 लाख गाठी कापूस आला होता, तर 9 लाख गाठी कापूस आयात झाला. हंगामाच्या पहिल्या 2 महिन्यातील आयात ही गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये 3 पटीनं अधिक आहे. म्हणजेच गेल्या वर्षी ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या 2 महिन्यांमध्ये जेवढी आयात झाली होती त्या तुलनेमध्ये 3 पट आयात झाली. गेल्या वर्षी या 2 महिन्यांमध्ये 3 लाख गाठी आयात झाली होती, तर यंदा 9 लाख गाठींची आयात झालेली आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव खूपच कमी होते. त्यावेळी देशातील उद्योगांनी आयातीचे सौदे करून ठेवले होते. हा कापूस ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यात देशामध्ये आयात झाला, म्हणजे दाखल झाला. सप्टेंबर महिन्यात 4.5 लाख गाठी कापूस आयातीचे सौदे झाले होते आणि हा कापूस ऑक्टोबर महिन्यामध्ये देशात आला. त्यामुळं आयातीचा आकडा ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये जास्त दिसतोय असं CAIनं सांगितलंय. आता देशात यंदा कापूस उत्पादन गेल्या वर्षीपेक्षा 7% कमी राहणार आहे. गेल्या वर्षी देशात 325 लाख गाठी उत्पादन होतं, यंदा ते 302 लाख गाठींवर स्थिरावणार आहे. पण देशातील कापसाचा वापर मात्र 313 लाख गाठींवर राहण्याचा अंदाज देखील CAIनं कायम ठेवलेला आहे. त्यामुळे यंदा भारताची आयात निर्यातीपेक्षा जास्त राहणार आहे आणि हे गेल्या अनेक वर्षात पहिल्यांदाच घडतंय असं देखील आयातदारांचं म्हणणं आहे. भारत यंदा 25 लाख गाठी कापूस आयात करेल. गेल्या हंगामातील आयात ही 15 लाख गाठी होती, तर यंदा भारत 18 लाख गाठी कापूस निर्यात करण्याचा अंदाज आहे. गेल्या वर्षी भारतानं 28 लाख गाठी कापूस निर्यात केला होता. म्हणजेच यंदा निर्यात 36% कमी होणार आहे, तर आयात जवळपास 67% वाढण्याची शक्यता आहे असं देखील CAIनं म्हटलं आहे. पहिल्या 2 महिन्यात म्हणजेच ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये देशातून 4 लाख गाठ्यांची निर्यात झाली होती. गेल्या वर्षी याच 2 महिन्यांमध्ये निर्यात होती 3 लाख गाठींची, म्हणजेच गेल्या वर्षीपेक्षा निर्यात देखील जास्तच आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव भारताच्या भावापेक्षा कमी आहेत, मात्र आयातीवर जवळपास 11% शुल्क कायम आहे. त्यामुळे देशातील कापूस बाजारात स्थिर आहे. त्यातच CAI कापूस खरेदी करतोय. खुल्या बाजारात कापसाचे भाव हमीभावापेक्षा 500 ते 700 रुपयांनी कमी आहे, त्यामुळे CAIला चांगला कापूस मिळतोय. CAIनं डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत देशभरात 34 लाख गाठी कापूस खरेदी केला होता. यंदा CAIची खरेदी चांगली होईल असा अंदाज देखील व्यक्त केला जातोय. आता थोडक्यात काय, तर यंदा उत्पादन घटल्यानं भारताची कापूस आयात वाढणार आहे, म्हणजे भारताला विदेशातून कापूस जास्त आयात करावा लागणार आहे.
आता आपल्या गरजेपेक्षा उत्पादन कमी असल्यानं साहजिकच आपण निर्यात देखील कमी करणार आहे. आता जर आपण बाजाराची परिस्थिती पाहिली तर बाजारामध्ये सध्या कापसाला 6,900 ते 7,200 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. आता दुसरीकडे बाजारातील आवक देखील मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. कापसाची आवक ही शनिवार आणि रविवार जर सोडला तर 2 लाख गाठींपेक्षा जास्तच असते. म्हणजेच काय, तर बाजारातील आवक देखील शिगेला पोहोचली आणि दुसरीकडं निर्यातीचा आकडा देखील चांगला दिसतोय. त्यामुळे सध्या कापूस बाजार दबावात आहेत. परंतु एकदा बाजारातील आवक कमी झाल्यानंतर आणि CCIनं जास्त कापूस खरेदी केल्यानंतर जेव्हा बाजारामध्ये कापसाची आवक कमी होईल तेव्हा मात्र दराला आधार मिळू शकतो असा अंदाज सुरुवातीपासूनच अभ्यासक व्यक्त करतायत. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या कापूस विक्रीचं नियोजन हे बाजाराकडे लक्ष ठेवून करावं आणि गरजेप्रमाणे टप्प्याटप्प्यानं कापूस विकावा. शक्य असेल तर हमीभावापेक्षा कमी भावात कापूस विकू नये असं आवाहन देखील अभ्यासकांनी केलं आहे. आता आपल्या भागामध्ये कापसाला नेमका काय भाव मिळतोय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्सच्या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.